नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
नगर जिल्हा हमाल पंचायतीच्या वतीनं सरकारने माथाडी सुधारणा विधेयक मागे घेण्यात यावे या व इतर मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालय येथे बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलंय. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष हमाल पंचायतचे जिल्हाध्यक्ष अविनाश घुले, कॉम्रेड बाबा आरगडे, कॉम्रेड अनंत लोखंडे, सुधीर टोकेकर, उपाध्यक्ष गोविंद सांगळे, मधुकर केकाण, शेख रज्जाक शेखलाल, सचिव मधुकर केकाण, बाळासाहेब वडागळे, रवींद्र भोसले, बबन अजबे, शेख उबेद, रत्नाबाई आजबे, कमल डहाणे, लताबाई बरेलिया, मंदाबाई सूर्यवंशी आदींसह कष्टकरी हमाल मापाडी यात सहभागी झाले होते.
चलो ना. अरे बाबा, लो ना जरा. अच्छा ठीक आहे, एक मिनिट. हा दादा.
आज संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये कष्टकऱ्यांचे नेते आदरणीय डॉक्टर बाबा आढाव यांच्या नेतृत्वाखाली ज्या हमाल मापाडे ज्या मागण्या आमच्या आहेत आणि प्रामुख्याने जे 34 नंबरचं विधेयक आहे की जेणेकरून कामगार कायदा सुधारण्याच्या नावाखाली या विधेयकात म्हणजे जे कामगाराच्या बाजूने कायदे आहेत ते खिळखिळे करण्याचा प्रयत्न या सरकारने चालू केलेला आहे. आज 26 तारखेला आज महाराष्ट्र राज्याचं अधिवेशन चालू आहे आणि त्याच्यात ते बिल मागच्या वेळेस त्यांनी नागपूरच्या अधिवेशनात आणलं होतं, तेव्हा तेव्हा स्थगिती दिली होती. पण आम्हाला अशी भीती आहे की हे सरकार कधी पण हे विधेयक पास करू शकतं. त्याच्यासाठी आदरणीय बाबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रभर तालुक्याच्या ठिकाणी तहसीलदारांना निवेदनं देण्यात आली, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर चक्री उपोषण आमचे महाराष्ट्र राज्यभर चालू आहेत. आणि इथं आमची संघटना नसून महाराष्ट्र राज्यातल्या हमाल मापाडी जितक्या काही संघटना आहेत त्याच्या अध्यक्ष पदाधिकारी प्रत्येक ठिकाणी उपोषणं आंदोलनं सुरू आहेत. आणि आमच्या म्हणजे आम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माथाडी कायद्याची काटेकोरपणे अंमलबजावणी झाली पाहिजेत ही प्रामुख्याने मागणी आमची आहे. पण ती न करता हा कायद्यामध्ये बदल करून हा कायदाच संपुष्टात आणायचा आणि कामगाराला देशोधडीस लावायचं असा हा सरकारचा प्रयत्न आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही महाराष्ट्रभर हे आंदोलन करू राहिलो. आज तरी आम्ही नगर शहरात बंद न ठेवता काही आमचे ठराविक पदाधिकारी कामगार घेऊन आम्ही इथं उपोषणाला बसलो आहे. पण उद्याच्या काळात जर आपल्या काही वरती बाबा म्हणजे वयाच्या 94 वर्षी आज आझाद मैदानात उपोषणाला बसलेले आहे. सरकारने ह्या वयात त्यांना उपोषणाला बसायची वेळ आणली आणि जर याच्यातून कायदा सुव्यवस्थेचा काही प्रश्न निर्माण झाला आणि जर आमच्या प्रश्नाबाबतीत सरकारने काही छेडछाड केली या कायद्यात तर याचं पुढच्या काळात वरतून बाबा जे आदेश देतील त्याप्रमाणे आंदोलन ची दिशा आमची ठरवली जाईल.
प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये अशी अघटित घटना घडलेली आहे की कामगार कायदे, शेतकरी कायदे हे बदलून टाकायचे अशा विचाराचं सरकार आल्यानंतर त्यांनी आपल्या हळू पावलं टाकीत त्या गतीनं का चालायला सुरुवात केली. त्याच्यातच हा एक भाग माथाडी कायद्याची दुरुस्ती. ही दुरुस्ती नाही, ही नादुरुस्ती आहे. आमच्या कामगारांना हक्कापासून वंचित कसं करता येईल याच्यासाठी उचललेलं पाऊल आहे. एकदा हे आंदोलन आम्ही मागे घ्यायला भाग पाडलं हिवाळी अधिवेशनाच्या वेळेला, ते परत पुन्हा त्यांनी आता उखळून आणले. आताच्या अधिवेशनात त्यांनी ते मांडायचे आणि पूर्ण करून घ्यायचे. खरं वास्तविक आता जर या दुरुस्तीचा कायदा जर मान्य झाला तर एका वाक्यात तुम्हाला सांगतो, माथाडी कायदा पूर्णपणे महाराष्ट्रातला नाहीसा होईल. कारण त्याचा जो हक्क आहे त्या हक्काला बगल देणाऱ्या गोष्टी त्या कायद्यामध्ये अधोरेखित केलेल्या आहेत. आणि आता हा कायदा मागं घेण्यासाठी मुंबईमध्ये डॉक्टर बाबा आढाव वयाच्या 94व्या वर्षी बसले. त्यांनी सांगितलं की या वयामध्ये महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या कार्यकर्त्याला हक्कासाठी उपोषणाला बसण्याची पाळी येते, श्रमिकासाठी मागायची पाळी येते, हे दुर्दैव आहे. खरं म्हणजे वाटत होतं की स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुजलम सुफलम असं होईल आणि आम्ही आनंदी राहू. या देशामध्ये कष्ट करणाऱ्याचे हक्क हिरावून घेणं, त्याच्या ताटातला हिसकावून घेणं, अशा प्रकारचे कायदे करणं. पण एक पत्रक काढून ठेवलं आहे 16 जानेवारीला. ते पत्रक जर पास झालं तर आमचा हमाल कामगार अक्षरशः तुम्हाला सांगतो देशोधडीला लागल्याशिवाय राहणार नाही. आणि मग या गोष्टी जर घडायच्या नसतील तर आत्ता जे आम्ही ह्या माथाडी कायदा बचाव जी कृती समिती आहे तिच्या वतीने जो पत्रव्यवहार केलेला आहे त्याच्यामध्ये ज्या मागण्या नोंदवलेल्या आहेत त्या पास करणं आणि त्या पत्रव्यवहाराला यथोचित असं चांगलं उत्तर देणं, हे जर उत्तरदायित्व सरकारने स्वीकारलं तर आमचा लढा थांबेल, तसा आपला लढा थांबणार नाही. आज महाराष्ट्रामध्ये 38 जिल्ह्यात 350 तालुक्यामध्ये ही जनजागृती केलेली आहे. सगळीकडं लाक्षणिक उपोषणासाठी, कुणी धरणासाठी धरणं धरून बसलं आहे, सगळ्या तहसीलदारांना निवेदनं गेलेली आहेत आणि या सगळ्या याच्यामध्ये हे सरकार लक्ष घालील असा आम्हाला आशावाद आहे. सगळ्यांच्या नादी लागावं या शासनाने, परंतु कष्ट करणाऱ्याच्या नादी लागू नये. कारण का तर तो पोटासाठी काबाड कष्ट करत असतो आणि कष्टाचं घामाचं दाम मागत असतो. परंतु ती गोष्ट या सरकारने ठेवलेली नाही. ते जे काही विधेयक आता त्यांनी 34वा आणलेलं आहे ते त्यांनी माघार घेतलं पाहिजे असं आमच्या सर्वांचं मत आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.